Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, मस्त असं आवळ्याचं चटपटीत मुरंबा आज आपण करणार आहोत, बघणार आहोत. आणि आजची ही रेसिपी थोडी वेगळ्या पद्धतीची आहे, एकदम मस्त आहे, पटकन होणारी आहे आणि एकदम आपण हे वर्ष 6 महिने बॉटलमध्ये एकदा करून ठेवलं की बॉटलमध्ये भरून आपण खाऊ शकतो. आणि हे आपण ब्रेडबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर एवढं भारी लागतं ना, खूपच छान लागतं. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि रेसिपी करून बघा, खूप मस्त आहे, एकदम चटपटीत आहे आवळ्याचा मुरंबा. आपण लोणचं वगैरे करतोच, तर आता हा आपण आज मुरंब्याची रेसिपी बघणार आहोत. आणि आवळा किती बहुगुणी आहे हे तर सगळ्यांना माहीतच आहे, त्यासाठी म्हणून आवळा आता या थंडीच्या सीझनमध्ये खूप चांगला भेटतो, तर आपण ही रेसिपी म्हणून करणार आहोत. तर तुम्ही पण करा आणि आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी अर्धा किलो आवळा घेतलेला आहे. तर आवळा हा स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून मी 1 तासभर ह्याला उन्हामध्ये ठेवलं होतं, कारण हे आपल्याला 6 महिने किंवा वर्षभर टिकवण्यासाठी हे मुरंबा करायचा आहे. म्हणून ह्याला पाण्याचा अंश नको थोडं पण, म्हणून ह्याला मी थोडं 1 तासभर उन्हामध्ये ठेवलं होतं, चांगलं असं ड्राय व्हायला. तर आता आपण त्याला किसून घ्यायचं आहे. हे बघा, किसणी घेतलेली आहे, किसणीच्या साहाय्याने ते किसून घ्यायचं आहे. आवळा बघा व्यवस्थित असं किसून घेते आहे. आवळा हा ना पदार्थ खूप बहुगुणी आहे. केसांचे गळती असेल, स्किनचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही रोज आवळा खाल्ला ना तर आपली केसांची गळती, केसांतला कोंडा आणि स्किन तर एकदम अशी ग्लो करते, केसांतला कोंडा जातो आणि केसांची गळती पण थांबते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम हे भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट ओमेगा 3चं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. आपल्या शरीरामधलं रक्त साफ करण्यासाठी ते मदत करतं. आवळा हा एवढा बहुगुणी आहे की रोज खाल्ल्याने आपली शुगर लेवल पण एकदम कंट्रोलमध्ये राहते. तर बघा, आता आपण बोलण्या बोलण्यामध्ये मी आवळा पण पूर्ण असा किसून घेतलेला आहे. आता मी इथे कढई घेते आहे. आवळा किसल्यावर बघा किती जास्त प्रमाणामध्ये तो झालेला आहे. कढई घेते आहे. कढईमध्ये बघा थोडासा आवळा असा पसरवून घ्यायचा. आणि आज मी ह्याच्यामध्ये अख्खी साखर न वापरता मी ह्याच्यामध्ये पिठी साखर वापरणार आहे. आणि तर तुमच्याकडे पिठी साखर नसेल, खडी साखर असेल तर तुम्ही ती खडी साखर बारीक करून घ्या, नाहीतर आपली जी आपण रेग्युलर साखर वापरतो ना घरामध्ये ती पण तुम्ही वापरली तरी चालेल. मी आता हिला बघा पिठी साखरला चाळून घेतलेलं नाही आहे, अशीच अखंड घेतलेली आहे बघा, कारण त्याच्यामध्ये खडे आहेत ते असेच वितळणार आहेत. आपण आता ते कढई तर गॅसवर ठेवली ना, ते असेच खडे असे पूर्ण वितळून जातात. तर बघा, आता मी पहिला आवळ्याचा थर खाली लावलेला आहे कढईमध्ये आणि वरून बघा चमच्याच्या साहाय्याने पिठी साखर भुरभुरलेली आहे. आणि आता परत आवळा हा भुरभुरते आहे बघा, आवळा किसलेला. बघा मी आता हे असेच सगळं थर लावून घेते व्यवस्थित. अशा पद्धतीने तुम्ही कधी आवळ्याचा मुरंबा केला नसेल तर तुम्ही आवर्जून करून बघा. ह्या पद्धतीने जर तुम्ही मुरंबा केला ना तर आपल्याला गॅस पण कमी लागतो आणि ह्याला वेळ पण खूप कमी लागतो. अगदी 9 ते 10 मिनिटांमध्ये आपला हा आवळ्याचा मुरंबा तयार होतो. बघा जर तुम्ही अख्खी साखर घेतली ना की तिला वितळायला खूप वेळ लागतो आणि प्लस तिला पाणी जास्त सुटतं, म्हणून कधी तुमच्याकडे तर पिठी साखर असेल तर तुम्ही ती पिठी साखर घ्या आणि अशा प्रकारे करून बघा, कमी वेळामध्ये मुरंबा तयार होतो. तर आता बघा मी सर्व भुरभुरून घेतलेलं आहे, व्यवस्थित थर लावून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये बघा मी 5 लवंगा घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 वेलची घेतलेली आहे. ते मी आता वरतीच त्याच्यामध्ये अखंड ठेवलेलं आहे. कढई बघा गॅसवर ठेवलेली आहे. आता आपल्याला हे 5 मिनटं असं ठेवून द्यायचं आहे झाकण लावून. मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे, लो फ्लेमवर नाही ठेवायचं आहे, मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी बघा पूर्ण साखर ती वितळून जाते आणि हे बघा छान असं त्याला उकळ आलेली आहे. खूप कमी वेळ लागतो मुरंबा तयार व्हायला आणि आपण हे 6 महिने खातो. अगदी 10 मिनिटांमध्ये मुरंबा तयार होतो. साखर बघा पूर्ण वितळलेली आहे, पिठी साखर पावडर घेतली आहे म्हणून त्याचा एक फायदा झालेला आहे. पिठी साखर बघा 5 मिनिटांमध्ये ती पूर्ण त्याच्यामध्ये वितळलेली आहे. आता अजून पूर्ण आपण ह्याला अजून 3 मिनटं असं ठेवूया, परत झाकण लावून. मीडियम फ्लेमवरच आहे गॅस, मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. परत बघा त्याच्यावर मी 3 मिनटासाठी झाकण लावून परत ठेवते आहे. आणि आता 3 मिनटानंतर बघा त्याला खूप छान अशी वाफ आलेली आहे आणि त्यातलं बघा पाणी आटून गेलेलं आहे थोडंसं 3 मिनटामध्येच छान असं थोडंसं ड्राय झालेलं आहे. हे बघा मस्त अशी साखर त्याच्यामध्ये चांगली अशी अब्झॉर्ब झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मी आता ह्याच्यात 200 ग्रॅम किसलेलं गूळ ॲड करते आहे. बघा कापून घेतलेला आहे गूळ, तुम्ही किसून पण घेऊ शकता. 500 ग्रॅम मी आवळा घेतला होता, तो किसून बघा जास्त होतो. आणि 300 ग्रॅम मी पिठी साखर घेतली होती आणि आता मी 200 ग्रॅम गूळ कापून घेतलेला आहे, तो त्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि गूळ मिक्स झालं की आता आपण ह्याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करणार आहोत, कारण मी तुम्हाला सुरुवातीलाच बोलली आहे की आपण चटपटीत मुरंबा करणार आहोत. तर बघा गूळ चांगलं मिक्स झालं. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचाभर मीठ ॲड करणार आहोत.
1 चमचाभर चाट मसाला ॲड करणार आहोत. पाव चमचा बघा हळद ॲड केलेली आहे. पाव चमचा हिंग ॲड केलेला आहे आणि अर्धा चमचा आपला घरचा तिखट मसाला असतो ना तो ॲड केलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये रंगासाठी 1.5 चमचा बघा मी काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे ह्याच्यामध्ये 1.5 चमचा. ह्याच्याने रंग खूप सुंदर येतो आणि चव अप्रतिम लागते मुरंब्याची. तर आता हे सर्व आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. चांगलं बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचे खडे आहेत ते आता आपण परत एकदा 3 ते 4 मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. तर त्याच्यामध्ये ते गुळाचे खडे पूर्ण असे वितळून जातात. आणि आता 4 मिनटं झालेली आहे. 4 मिनटांनी बघा मस्त असं मुरंबा तयार झालेला आहे आणि त्याला चकाकी बघा ग्लो किती मस्त आलेला आहे. चकाकी अप्रतिम आलेली आहे आणि एकदम सुंदर दिसतो आहे आवळ्याचा मुरंबा. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण इतपतच ठेवायचं आहे. जेवढं आपण हे घट्ट करू ना तेवढं ते थंड झाल्यावर एकदम असं घट्ट घट्ट होत जातं. म्हणून हे थोडंसं रसरशीत ठेवायचं, जास्त आटवून घ्यायचं नाही. म्हणून मी आता गॅस बंद केलेला आहे. मस्त आपला आवळ्याचा मुरंबा कमी वेळामध्ये तयार झालेला आहे. आता हे मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेते. काचेच्या बाउलमध्ये बघा काढून घेतलेला आहे. मस्त असा बघा मुरंबा आवळ्याचा तयार झालेला आहे. आणि तो तुम्ही कोणाला दिलं ना सुरुवातीला खायला, टेस्ट करायला, तर कोणी बोलणारही नाही की हे आवळ्याचा मुरंबा आहे. एवढा मस्त लागतो, एवढा चटपटीत लागतो. आणि ह्याच्यामध्ये आपण जो चाट मसाला टाकला ना त्याच्याने तर चव अप्रतिमच होते. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि करून बघा या हिवाळ्यामध्ये रेसिपी. घरच्यांना तुम्हाला अगदी हे लहान मुलं पण खातात आवडीने. आता हे मी करता करताच माझ्या मुलीने एक चपाती खाल्लेली आहे त्याच्याबरोबर. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटला प्लीज सांगा.